हेलो फ्रेंड्स, अभी मैं मूवी देखने जा रही हूँ. अभी मेरे मम्मा ने बिस्किट दिया है, कोको दिया है.
शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. शेवटी श्रीषाने काय केलेलं आहे, काय धुमाकूळ घातला, मी तुम्हाला नक्की दाखवते.
हॅलो फ्रेंड्स, नमस्ते. तर तुम्हाला माहितीच असेल, प आता हे बोलणं श्रीषाचं ऐकून तुम्हाला तर समजलंच असेल की आम्ही आज मूवीला जाणार आहे. तर आज पाऊस बंद होता आणि canttमध्ये आज मूवी होता आणि कालच रिलीज झालेला मूवी आम्ही बघायला जाणार होतो, सितारे जमीन पर. तर मी श्रीषाचे पप्पा नाही आहेत इथे, तरीसुद्धा तिला मला घेऊन जावं लागतं. मी तिला सगळ्या सगळं म्हणजे सगळं तिच्या पप्पांचं पण काम मीच करत असते. तिला मूवी दाखवणं, तिला बाहेर फिरायला नेणं. चला बघा, आम्ही canttमध्ये आलेलो आहोत. हे बघून घ्या तुम्ही, cantt किती सुंदर असतो ते. म्हणजे बाहेरचं आणि cantt लगेच लक्षात येतो की हा cantt असेल, armycantt. तर बघा किती छान वाटतंय. श्रीषाचे पप्पा इथे पोस्टिंग पोस्टेड नसल्यामुळे आमचा इथे मूवी पास नाही आहे, तर मला पैसे द्यावे लागले मूवीसाठी सेवन्टी फाईव्ह रुपीज. म्हणजे कालच रिलीज झालेल्या मूवीला मला सेवन्टी फाईव्ह रुपीज द्यावे लागलेत फक्त. तर आणि श्रीषा तर फ्री होती. तर हे बघा, हे आहे मूवी हॉल आणि आम्ही गेलो आहे इकडे मागच्या सीटवर. तर इथे आम्ही आलेलो आहोत आणि इथे आम्हाला दोन नंबरची सीट मिळाली होती. तर आम्ही आता इथे बसणार आहे आणि श्रीषाला बसल्या बसल्या खायला लागतं, त्याच्यामुळे मी घेऊन आलेले होते. श्रीषाने जसं सांगितलं तुम्हाला, चोकोस, बिस्किट सगळं घेतलेलं आहे मी तिच्यासाठी. तर आता बघा तुम्ही, ती बसल्या बसल्याच तिचं चालू असतं. तर अजून मूवी, हे बघा मूवी तिकीट आहे आणि तिचं म्हणजे तिला चाल लागतंच, ती बरोबर मागते, मला माहिती आहे, त्याच्यामुळे मी घेऊनच येते तिच्यासाठी काही खायला. आणि प्रत्येकजण खातच होतं इथे, त्याच्यामुळे मग काही वाटलं नाही. काही काही मूवी हॉलमध्ये अलाउड नसतं घरून आणलेलं, तर इथे अलाउड होतं. तर हे बघा, तिचं खाणं वगैरे पण चालू होतं आणि आता आम्ही राष्ट्रगीतसाठी उभे राहिलो आहे. तर राष्ट्रगीत संपलेलं आहे आणि आम्ही मूवी पण चालू झाला होता सितारे जमीन पर. आणि आम्ही बघा इंटरमिशन पण झालं. तर इतका व्हिडिओ माझा लाँग होत होता म्हणून आम्ही इतका शूट केला नाही. तर आम्ही इंटरमिशनमध्ये बघा खायला आणलेलं खूप सारं, नंतर खाल्लं वगैरे, नंतर मूवी संपला आणि श्रीषा बघा कशी खेळत आहेत. म्हणजे तिला इतकं छान वाटत होतं ना. आम्ही खूप दिवसांनंतर मूवीला गेलो होतो, कारण आम्हाला माहिती पडलं होतं. मी canttला पास घ्यायला गेली तिचा, त्या तेव्हा मला माहिती पडलं की आम्ही पण मूवी बघू शकतो. जे ज्यां जे फौजी इथे पोस्टेड नाही आहेत दुसरीकडे, त्यांना पण मूवी बघायला चान्स देतात ते. फक्त तिकीटचे पैसे त्यांना भरावे लागतात, कारण ते कटिंग नाही होत, पास नाही मिळत त्याच्यामुळे. तर हे बघा मस्त श्रीषाने, आणि लास्टला श्रीषाने काय केलं हे तुम्ही नक्की बघा. तर हे बघा तुम्ही, श्रीषाने मस्त डान्स केला आहे. तर आपण बघूयात श्रीषाचा डान्स.
लग गया गाना, लग गया. करो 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 डांस, ऐसे ऐसे. चलो अभी घर चलो, खत्म हो गया, चलो.
तुम्ही बघितलंच असेल श्रीषाने डान्स केलेला आहे मस्त, आणि त्यांनी गाणं पण बंद केलं होतं कारण खूप उशीर झाला होता.
चलो बंद हो गया, चलो चलो,
तर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा व्हिडिओला आणि शेअर करा. माझा हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर कमेंट करा. तर चला नेक्स्ट ब्लॉगसाठी तुम्हाला चला बाय बाय.
बाय करो, बाय.
जान कली में और मैं मूवी देखी, जान कली और बाय कली। गुड नाइट।
सबस्क्राईब करो.
सफाई सफाई के लिए लाइक करें। बाय। आपको भी आपको भी मूवी देखना चलना है, चलो फिर बाय। सफाई के लिए लाइक करें। चलो चलो ना।